नमस्कार मित्रांनो, मी ASHISH TELI पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते माझ्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज मी येलो सोनवड्या या गावामध्ये, कणकवली कुडाळ तालुक्यामध्ये गाव यो असा, कणकवली आणि कुडाळच्या मध्ये. तर दीपिका माझी बहीण आत्याची पोरगी, तिचा आज साखरपुडो असा. तर आम्ही आज तिकडे येलो. तर सकाळी वाजले जवळजवळ सात वाजले आणि आम्ही तिकडे वरती त्याच्या पाठी ना तिकडे वरती डोंगर असा, इकडे बघा दिसत असा तुमका ह्यो डोंगर ह्यो, तिकडे वरती ना जाणार असो आता. मग माझ्याबरोबर हे बघा हे होत हार्दिक असा माझा भाव आणि मालवणी विरान बाजार अक्षय नेरूरकर तो यूट्यूबर असा. तर आम्ही आता कशी मजा करत जातलो वरती आणि काय काय आमका एक्सप्लोअर करूक गावतला तुमका व्हिडिओमध्ये बघू गावात. चला तर आपण मग व्हिडिओ सुरुवात करूया. तर आम्ही अशा अचानक भयानक वाटेत ना जाताना एकदम जंगल असा, याकडे जाऊचा रे,
किधर जाना भाई?
काय जाऊचा काय जाऊचा यासाठी वाळाकडे जाऊचा आपल्याला आता. काय रे, अशा ठिकाणी धडपडू नका. हय हय, बेडा क्रॉस करून जाऊचा. अरे काढो ट्रेकिंग का जाताना ना मेन गोष्ट आहे बघा ही दांडो वाघ बोमाटलो पाटी. तर आपण आता चलतो वाटेत ना, अवघड वाटा धोंड्या दगडात ना, आता व्हाळावर इलो आपण. बघूया पुढे जाऊन काही मोर दिसतात म्हणतात, पण बघूया आमचा नशिबात असला तर मोर बाग गावतील आमका बघू. मस्तपैकी व्हाळ असा एकदम सुकून, पाणी भरपूर अरे. आम्ही कन्फ्यूज झालेलो असो खयच्या वाटेन जायचं, तर बघूया
आम्ही शोधित जातलो काही बारा वाजले
चलो.
काही ना काही ना हळूहळू हळूहळू.
लोकेशनला.
भाई वाट कशी आहे इकडनं, रस्ता चेंज झालेला आहे, त्यासाठी जाऊन बघूया. सोनवड्याच्या अशा घनदाट जंगलात जिथे मॅपही काम करत नाही तिथे आम्ही चाललो आहे ट्रेकिंग करायला.
मॅपवर बघ.
हा गावली गावली वाट गावली रे.
ही बघ, हे.
खय रे आता अकडे अकडे काय
गवेरेडे असतात वाटतं गवेरेडे इथे पावलं टाक.
होय रे होय गावा रे
हे ना चल. ही बघ, ही बघ, ही बघ ना.
काय हेच जातलं मगाशी हे होत असतं.
ही बघ वाट. हो, चल ताई ना.
इकडनं अडचण आहे रे, बाकी काय नाही.
ही बघ कबरेटीची पायात.
वाघ पण येतो रे वाघ. ही गवारेड्यांची कामं.
एवढी एवढी मोठी पावलं टाक ना ही बघ. एवढी मोठी ढोरांची नसतं ही, गवरेडेच होते खणलेला सगळ्या गवेरेड्यांची कामं.
ही बघ, हे, ही बघ, ही बघ, हे.
इकडनं रात्रीचे मागाटा गवारेडे गेलेले आहेत, तर आताच खणलेलं असं इकडे.
इकडे तू माझ्या पाठीमागे
आम्ही अशा डेंजर जागेत आलो. चला आपण आता असे भरपूर रामबाड कष्ट करून वरती येऊन पोचलो आहोत. तर जाऊन बघूया सूर्योदय कसं होता तो. एकदम भारी अशा लोकेशनवर आपण इलो वरती. हम्म अरे भाई सीन एक नंबर.
अरे हया बघ
sahyadri कडा
आहे ना, आहे ना.
sahyadri हे समोर दिसत ना, समोर जे डोंगर दिसतात ना, sahyadri ची पर्वत रांगा ते समोर ते.
sahyadri या
आणि अजून आपल्या थोडासा वरती जाऊचा काय मग पुरं गाव दिसतलो सोनावडे.
मस्त एक नंबर.
चला ट्रॅकिंग
सुरू
ट्रॅकिंगची हीच मजा असा. मस्तपैकी सूर्योदय झालेलो असा. तर आमचे युट्यूबर आणि हार्दिक पुढे चालताना
वरती तर बघण्यासारखं दृश्य,
एक नंबर.
पुन्हा सोनगड पण दिसतो आपल्या.
होय होय गवतावर ना पाय सरकता कारण दवान ओला झालेला असता सकाळी.
काही खाईच नाही सगळ्यांची धरूच्या भानगडीत माका ढकलतं आणि
तू पडशील पाटी मागा कोसून घालशील.
हे भाई साहब.
व्ह्यू देख भाई, व्यू देख, आगे देख सामने sahyadri.
सिंह गरजतो शिवशंभू राजा. मांगडं नाही कोणतरी
ह्यो समोरचो सोनगड.
सोनगड
तिबो तिबो रेषा
आणि हे काय मग एका ह्या डोंगराक म्हातारचो डोंगर म्हणतात. हैच्या
तुमचो
म्हातारी
म्हातारचो डोंगर असे मग काका सांगत होते, नक्की माहित नाही काय बोलत होते.
sahyadri ची रेषामध्ये रेषा त्यांची
एक नंबर. दीपाच्या साखरपुड्या कोण ना काहीतरी चीज झाल्यासारखं वाटतं. फक्त मित्रांनो व्ह्यू बघा काय हा तो एक नंबर व्ह्यू sahyadri. तर तुमका क्लिअर दिसत नसतला. आमचे फोटोग्राफर. आता आम्ही वरती जाऊचा आमका तिकडे. एक नंबर. आता सध्या पाऊस पडलो, पावसाळो संपलो हा आणि रान वाढला आणि झाडं वाढलेत नाही, त्यामुळे अक्को डोंगर दिसत नाही. तर आम्ही इलेलो ना जवळजवळ फेब्रुवारी, त्यामुळे अक्को डोंगर दिसता पूर्ण मस्त एकदम भारी. मोर वगैरे असतात इकडे. आपलं तांडो. चला वरती प्रस्थान करू. मोर तकडे असा खाली.
त्यासाठी ना त्यांना वाटत माझं घर जर इकडे असतं तर मी हकडेच बांधलं असतं.
आम्ही आता वरती येलो. एक नंबर व्ह्यू.
ते सोनगड आहे समोर.
सोनगड.
सोनगडाच्या छायेत आहे.
पॅनोरमा शूट कर, पॅनोरमा.
आम्ही आता जेमतेम इकडनं येलो, खालनं मळे दिसतात ना तिकडून. काय व्ह्यू आहे तो बघ, एक नंबर. नाथकोळा. आता इकडून येलो. टाकी आहे ना पांढरी, थंय ना असो एक नंबर व्ह्यू.
आणि मग त्या मी बघत होतो तो स्पॉट त्या साईडी का तकडे आमका दिसता आहे ना सगळा.
आणि इकडे आम्ही फोन लावून सांगतो, जर आम्ही वरती गेलो टॉपला तर आमका बघा खालना दिसतो काय.
नाही नाही एकदम टॉपला गेलो आम्ही. आम्ही दुसऱ्या साईडीक गेलो इकडे.
नाही नाही रे, बरोबर आपण हो गो थैये ना ह्याच्या चर्चा
असू दे चल.
इकडून पूर्ण
थैये.
नाही चर्चा नाही.
छोटी जरी असा डायरेक्ट खाली घसरान.
तो बघ, झूम कर.
दिसलं रे मला.
कधीतरी आपण तिकडे पण वरती जाऊया आमच्या
तो पत्र
हा काय
यूट्यूबर बरोबर. आपण म्हटलं तिकडे पण जाऊया कधीतरी
तिकडे जाऊ दोन तास लागतं.
सोनगडावर जाऊया जाऊया, काही नाही जाऊया. चला आपण तुडजावलेल्या वाटेन घरी प्रस्थान करतो. ह्यो धुंदरमाची करतो आकडे वाटता लवकरच. ए तू चपला कसली घालून स्लिप होतात ती.
अरे चपला, अरे गवातच वला. अरे बाबा
हळू चल ना, आमची घसरत नाही कशी चपला.
तू चल बघ या पुढे, तू चल. एवढं मोठं शास्त्रज्ञ.
चलतंय बघूया तरी चला.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, होय तो बघ आता कसं चालतात. होय तो बघ.
मला गरीब आहे चपलांका माझ्या. ए ए गडगड जशी खाली पडलं तर हळू जाऊ, काय आहे ना. पडलो तर दात घशात. तू पाठी चल नाही तर पुन्हा चल. पुढे चल पुढे चल, व्हिडिओ करू गावात, पुढे चल.
आता तर एक नंबर पडलंय.
म्हातारो झालो ढोपरा काम करत नाही.
ही ट्रॅक ट्रेकिंग करताना असली चपला वापरू नको हा, हे दाखव.
चपला कसली चपला घातलं ते काय ग्रीप नाही काय नाही. चांगलं वलो झालो बाटना वरती. असंच गडगड गेलं असतं खाली त्याच्यावर ना राहणार ना. लय सरकता
चांगलं कंटेंट गाव तुला. अरे वडीत नेता माका यो.
डायरेक्ट सगळे युट्यूबर बघतले. तकडे कोणतरी असं ना. फिरा गेलो फिराक. होय
फिरा गेलो. हा हा फिरा गेलो.
यो पडतलो शंभर टक्के कलाकारी करतलो काहीतरी.
त्यांनी लिहिलं माणूस.
ठीक आहे वाटाणा.
अरे काय तू करणार? चपला काढ, चपला काढ, चपला काढ, तू चपला काढ.
आता चप्पल आता चप्पल काढून चला बघा.
चप्पल नको काढून त्याला.
ना पण अरे घसरा कोणता, घसरा कोणता आहे ना?
चप्पल बरा नाही यार, चप्पल बरा नाही.
चप्पल नाही घसरता.
सांगताय काय तुका
अरे ओला ना गावात ओला
ट्रॅकिंग खायची चप्पल उपयोगातच नाही.
गोवा ओला
हळूच चल.
तू आता पडतो.
चला आम्ही आता खाली जातो. मग त्या व्हिडिओचं बहुतेक एंड हेच करूच लागतो, कारण खाली गेलो तर स्पीकर चालू हा, कॉपीराईट येण्याची शक्यता असा भरपूर.
तर एंड करून टाकूया व्हिडिओचो लवकरच. तर मित्रांनो, व्हिडिओ तुमका कसं वाटलो तर मग कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलवरती कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आम्ही आता चाललो घराक, तर घराकडे स्पीकर चालू असा, त्यामुळे तिकडे व्हिडिओ एंड करू गावाचो नाही, कारण कॉपीराईट येण्याची शक्यता असा त्या गाण्याच्या आवाजामुळे. तर व्हिडिओ तो आपण एंड इकडेच करता. भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.